आणि ज्या अर्थी स्वतः Deepak Kate हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना गॉड फादर म्हणतात, गॉड फादर म्हणतात.
जेव्हा पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता येतो तेव्हा त्याच्या पाठीशी आपण राहतो. पण मी त्या कार्यक्रमात गेलो होतो. Deepak Kate मला दोन तीनदा भेटले होते. दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.
स्वतः बावनकुळे काय म्हणतात ते महत्वाचं. ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेंना गुन्हेगार ठरवलं होतं, मुद्दा नंबर एक. तर त्यांना ते म्हणतात की मला तुमचा गर्व आहे आणि तुम्ही आता काम करा, तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल, तुम्ही घाबरू नका, तुमच्या माग देवेंद्र भाऊ आणि बावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी. आता जामीन देणं, जामीन देणं हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडे त्यांचा एफ आर आहे. एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं, याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे, जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे विचारधारा, राज्यघटनेचे समता, बंधुता, न्याय, तत्व, मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत. राजकीय दृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये बामसेफ असेल, बहुजन समाजाच्या अनेक संघटना, त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड. तर गेल्या महिन्यामध्ये अशी मीटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे. मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली एफ आर I आहे. आता खरं तर त्यांना आर्म ऍक्ट प्रमाणे जामीन मिळू शकत नाही, मग जामीन दिला कुणी? आणि ज्या अर्थी स्वतः Deepak Kate हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना गॉड फादर म्हणतात, गॉड फादर म्हणतात. त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे, गॉड फादर म्हणतात. आता गॉड फादर आहे तर गॉड फादर म्हणतात की तुम्ही काही करा, तुमच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत आणि मी स्वतः आहे, आणि मला जीवे मारण्याची जी मी तुम्हाला सांगतो, मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, आर एस एसच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे, कारण आमची त्यांची वैचारिक लढाई. तशी पार्श्वभूमी जर कुणाची असेल वैचारिक लढाईची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे.
प्रवीण गायकवाडजीच्या हल्ल्याबद्दलचा निषेध मी पहिल्यांदा केला. मी अशा घटनाचा निषेध करतो. प्रवीण गायकवाडवर जो हल्ला झाला तो मान्य नाही, तो निषेधार्ह आहे. आणि राहिला प्रश्न दीपक काटेचा. दीपक काटेच्या पक्षप्रवेशाला जेव्हा मी गेलो होतो अडीच वर्षापूर्वी, त्यावेळी दीपक काटेबद्दल मी बोललो का हा चांगलं काम करेल, या ठिकाणी त्याच्या पाठीशी आम्ही सर्व लोक आहोत. आणि शेवटी पक्षामध्ये येत असताना आपण हे बोलतो, जेव्हा पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता येतो तेव्हा त्याच्या पाठीशी आपण राहतो. पण अशा कार्यकर्त्यांनी, दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सारख्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हल्ला करणे, विचाराची लढाई राहू शकतं, विचाराची लढाई राहू शकतं, पण आपले संस्कार संस्कृती ही कधी अशा भ्याड हल्ल्याला साथ देत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन प्रवीण गायकवाडच्या हल्ल्याला नाही. महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही व्यक्तीचं, कुठल्याही आमदार खासदारांचं समर्थन या हल्ल्याला नाही. शेवटी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे, नियमाप्रमाणे सर्व कारवाई केली पाहिजे. हे पोलिसांना त्या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली आहे. अजून जी जी काही कारवाई करायची ते पोलीस करतील, पण अशा हल्ल्याला समर्थन नाही. या राज्यातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचारात लढाई लढू शकता, कुणावर हल्ला करून तुम्ही लढाई लढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याला समर्थन नाही. आणि अडीच वर्षापूर्वी मी त्या कार्यक्रमात गेलो होतो, दीपक काटे मला दोन तीनदा भेटले होते, ते पुष्पगुच्छ घेऊन आले, पुष्पगुच्छ मी घेतले आणि त्यामुळं दीपक काटेच्या कुठल्याही वाईट कृत्याला आमचं समर्थन नाही.